व्हिडिओ सिरीजच्या या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये अतीव श्रद्धेचं स्थान असणारे, आपला एक आदर्श असणारे म्हणजे आद्य shankaracharya, त्यांच्या एका सुंदर अशा श्लोकाविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपली ही जी काही भारतीय संस्कृती परंपरा त्याला हजारो वर्षांपासून, लाखो वर्षांपासून चालत आलेली आहे, पण त्याच्यातसुद्धा अधूनमधून काही त्याच्यात कठीण प्रसंगांचा सामना हा करायला लागलेला आहे. काही वेळेला तर असं झालं की ही परंपरा संस्कृती ही इतर काही हल्ल्यांमुळे नष्ट होते की काय अशी वेळ आलेली होती. अशा वेळेला आद्य शंकराचार्यांनी आपली शक्ती, बुद्धी, सर्वस्व पणाला लावून या हिंदू धर्माचं अतिशय सोप्या भाषेत असं लोकांना समजवण्याची एक शिकवणूक ही सगळी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळी सूत्र, वेगवेगळे श्लोक, अतिशय सुंदर असे श्लोक किंवा स्तोत्र ही शंकराचार्यांची प्रसिद्ध आहेत. आणि त्यातलंच हा एक श्लोक जो आहे त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तं ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यं जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापराः. स्वतः शंकराचार्यांनी अनेक स्तोत्र रचली, अनेक काव्य रचली, त्याचे अनेक ग्रंथ झाले. त्याविषयीच सांगताना shankaracharya मात्र असं म्हणतात की तुम्ही कोट्यावधी ग्रंथ वाचाल, पण कदाचित त्या ग्रंथांमधून काय नक्की म्हणायचं आहे ते तुमच्या हातामध्ये लागणार नाही, तुम्हाला गवसणार नाही. म्हणून मी ते तुम्हाला एका श्लोकातही नाही तर त्या श्लोकाच्या अर्ध्याच भागामधून थोडक्यात सांगतो. आणि ते त्यांनी काय सांगितलं पहा, ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापराः. सगळ्या भारतीय संस्कृतीचा, अध्यात्माचा गाभा किंवा सर्वस्व किंवा सार म्हणता येईल असं हे छोटंसं वाक्य आहे. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या. आपण सगळे जे काही प्राणी मात्र आहोत त्या सगळ्यांमध्ये आपल्यामध्ये एक जीव आहे. म्हणजे प्रत्येक सजीव असं आपण म्हणतो प्राण्याला. तर हा जो काही जीव आहे त्या जीवाच्या आतमध्ये ईश्वरी तत्व दडलेलं आहे आणि या ईश्वरी तत्वालाच अध्यात्मामध्ये, ग्रंथामध्ये ब्रह्म असं म्हटलेलं आहे. आणि हे ब्रह्म हेच निश्चळ, अखंड, सतत राहणारं आणि एक केवळ सत्य असं आहे असं shankaracharya म्हणतात. म्हणून ब्रह्मसत्यम. आणि मग हे सत्य आहे आणि आपण अविद्येनी किंवा अज्ञानाने काय म्हणतो तर जग हेच खरं आहे, पण प्रत्यक्षात shankaracharya म्हणतात जगन मिथ्या.
जगात जे काही घडतंय ते सगळं क्षणभंगूर आहे, कायम टिकणारं नाही. म्हणून आपल्या आत असलेलं जे काही स्वरूप, आपलं खरं जे काही अस्तित्व आहे तर त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करा, आपल्या अंतरंगाचा शोध घेण्याचा प्रयत्न करा. आणि योगसूत्रांमधून भगवान पतंजलींनी, पतंजली ऋषींनी हेच सांगितलेलं आहे. योगश्चित्तवृत्ती निरोधाहा असं पतंजली जेव्हा सूत्रात सांगतात त्यावेळेला आपल्या मनातल्या वृत्तींचं नियंत्रण करायचं. कशासाठी? तर आपलं मन शांत व्हावं. आणि मन शांत कशासाठी करायचं? तर ह्या मनाच्याही आतमध्ये आपलं जे काही स्वरूप किंवा आत्मरूप आहे त्याची ओळखण आपल्याला व्हावी, त्याच्याशी आपण जोडले जावे, हे पतंजली जे म्हणतात तेच shankaracharya आंनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. जीवो ब्रह्मैव नापराहा, प्रत्येक हा जीव हा ब्रह्मस्वरूपच आहे, इतर दुसरं तिसरं काहीही नाही.